रंगदेवता, रसिक प्रेक्षक आणि तमाम वैज्ञानिकांना विनम्र अभिवादन करून कोड क्रमांक 1 सहर्ष आणि सविनय सादर करतो मराठी विज्ञान एकांकिका इच्छा मरण.
किशा, सुधा, घेऊन या की आप्पाला.
हो, आणतो शंकर मामा.
ए दादा, नको ना घेऊन जा आप्पाला. अम्मा, अगं तू तरी सांग ना ग दादाला. दादा, नको ना घेऊन जा.
किशा, आण की आप्पाला.
हो, आणतो.
अम्मा, आप्पाला का मरायचं म्हणते मी?
सुदे, आप्पाला तुझ्या त्रास होतो, मग मी तुमची काळजी नाही करू शकत असं आप्पाला वाटत, म्हणून त्यांनी त्यांचा इच्छा मरणाचा मार्ग घेतला.
अम्मा, अप्पाला पकड.
दादा, नको ना घेऊन जाऊ रे आप्पाला.
तुझे गप म्हणतो ना.
किशोर, मी काढतो तिची समजूत, पकडा आप्पाला.
रामण्णा मुथू स्वामी आपल्या वेल्लूर गावचा पुत्र. आज तो खूप दिवस आजाराने त्रस्त आहे. आता म्हातारा झाला, पण माणूस कितीही म्हातारा झाला तरी आपल्या घरच्यांना भार नसतो. ती आपल्या मुलांची आपल्या बापासाठी जबाबदारी असते. माणूस सुखाने मेला तरच त्याला मुक्ती मिळते. आणि म्हणूनच रामण्णाच्या घरच्यांनी रामण्णाला विचारून त्याचा तलाई उत्तर म्हणजेच त्याला इच्छामरण द्यायचे ठरवले आहे. तर आता मी रामण्णाला विचारतो, रामण्णा, तुला तुझे इच्छामरण मान्य आहे का?
रंगदेवता, रसिक प्रेक्षक आणि तमाम वैज्ञानिकांना विनम्र अभिवादन करून कोड क्रमांक 1 सहर्ष आणि सविनय करतो प्राध्यापक विनायक सुर्वे लिखित व दिग्दर्शित मराठी विज्ञान एकांकिका इच्छा मरण. पात्र परिचय: रामण्णा पार्थ नरोटे, गीता श्रेया मोरे, किशोर ओंकार पालंडे, सुधा ज्ञानेश्वर नरोटे, शंकर वेदांत भावे, अधिकारी 1 दृष्टी खांबे, अधिकारी 2 भूमी गुहागरकर, अधिकारी 3 आर्या धाडवे. सहर्ष आणि सविनय सादर करतोय प्रकाश योजना सनका पेंडे, नेपथ्य वैभवी लाड, रंगभूषा पूर्वा जोशी आणि पार्श्वसंगीत विनायक सुर्वे. सहर्ष आणि सविनय सादर करतोय मराठी विज्ञान एकांकिका इच्छा मरण, इच्छा मरण, इच्छा मरण.
थांबा, काय चाललंय हे?
तू थांब का बोलला रे मला, तू कुट्टू देव.
मामा, हे असं मारणं बरं नव्हे एखाद्याला. या प्रथा बंद करा प्लीज.
अरे पण मी स्वतः नाही मारत त्याला. रामण्णा त्याच्या आजाराला कंटाळला आणि त्यांनी त्याचे इच्छा मरण स्वीकारले.
पण मामा, आपण त्यांना वैद्यकीय सेवा देऊ, ते होतील बरे. अहो, विज्ञान आज खूप प्रगत झालंय.
तू तर खूप मोठ्या मोठ्या गोष्टी करतेस. आता अगदी विज्ञान, डॉक्टर, पण आता ह्याला उशीर झाला बघ. सगळे विधी पूर्ण झाले आहेत आणि आता रामण्णा जगून तरी काय करणार?
मी म्हणते त्यांना एवढं काय झालंय की आज त्यांच्या घरातले त्यांच्या मरणासाठी तयार झाले?
सांगते, तुम्ही आताच्या जमान्यातली पोरं लय मोठे मोठे शब्द बोलता, पण आम्ही नाही कंटाळलो त्यांच्या जगण्याला. ते स्वतःच त्यांच्या आयुष्याला कंटाळले आणि त्या रात्री बोलले, गीता मला माझं इच्छा मरण द्या.
का?
कारण कारण सांगते.
गीता,
हो आलात?
ईशा, सुधा, अभ्यास.
हो आप्पा.
ओके, चल गीता, वाढ जेवायला.
हो, हात पाय धुवून घ्या तुम्ही, मी वाढते जेवायला. आहो तब्येत बरी आहे ना आता? खाल्ला तंबाखू? किती सांगायचं हो तुम्हाला, तंबाखू खाऊन स्वतःचं आयुष्य कशाला खराब करता?
एवढं काय झालं? साधा तंबाखू तर खाल्ला आणि जरा काम असलं तर लागतं काहीतरी मला, याशिवाय तरतरी येत नाही बघ.
आहो पोरं शिकतात आपली अजून, तुम्ही त्यांच्या शिक्षणावर खर्च करायचा की विडी ओढत बसायचं? तुमचं जर अचानक पुढे काय झालं तर आम्ही कुणाकडे बघायचं?
गीता, असं भरल्या घरात बोलू नये बघ. आणि मी नाही शिकलो पण उद्या माझी पोरं शिकून लय मोठी होतील. आणि मी काय तंबाखू वेड्यासारखा खात नसतो, थोडासाच तर खातो.
हो हो माहित आहे, थोडासा खातो म्हणे, पण हे सर्व करताना आपण आपली काळजी नको का घ्यायला?
बर
आणि हो, आज सरकारकडून त्या अशा सेविकाबाई आणि डॉक्टर येऊन गेले. सर्व घरी सांगत होते स्वच्छता पाळा, आरोग्याची काळजी घ्या, मोठमोठ्या साथी आल्या आहेत, पण तुम्ही बाहेरून येता मग घरात आल्यावर ते रोग आपल्यासोबत घरात येतात.
बर ठीक आहे, किशा सुद्धा या जेवायला.
हो आप्पा, आलो.
हो हो आप्पा, आलो.
हात धुतले का?
हो हो.
नाही तर आम्हा ओरडेल.
आप्पा, आप्पा काय होतंय?
आप्पा, आप्पा काय होतंय?
असा त्रास होतो तरी ऐकू नका तुम्ही माझं. खा तंबाखू. किशा सुद्धा चला जेवायला घ्या तुम्ही.
मी नंतर जेवून घेतो, जरा पडून घेतो.
अम्मा, सांग ना आप्पाला काय होतंय?
अम्मा सांग ना, काय होतंय आप्पाला?
नका रडू रे पोरांनो, आप्पा आहेत बरे.
अम्मा, तू सांग ना त्यांना नको खाऊ तंबाखू म्हणून.
मी सांगून दमले आता, तुमच्याने ऐकले तर ठीक. चला जेवण घ्या तुम्ही.
ए अम्मा, नको मला, मी जातो आप्पाच्या बाजूला.
सुदे, तू तरी खाऊन घे.
नको मला, मला नाही भूक. मी पण जाते आप्पाच्या बाजूला.
हो जा. पोरं लहान असून मोठी झालीत माझी, पण मोठ्यांना मात्र मोठं होता नाही आलं. मोठ्यांना मात्र मोठं होता नाही आलं.
आप्पा, आप्पा काय होतंय तुम्हाला? अम्मा बघ ना आप्पाला काय होतंय.
असा त्रास होतो तरी ऐकू नका तुम्ही माझं. खा तंबाखू. हे घ्या, गरम पाणी घेऊन घ्या. किशा जा बघू, तू आवरून घे. आहो, त्या सेविका बाई येऊन गेल्या, रिपोर्ट देतील तुमच्या खोकल्याचा, तेव्हा समजेल काय होतंय ते. देवाला म्हणते काय होऊ दे नको म्हणजे झालं. आधीच माझा आजार आणि त्यात तुमचं हे.
बर, काय म्हणाले ते सेविका बाई?
म्हणत होत्या तंबाखू बंद करा, तुम्ही महिला पाळीमध्ये आरोग्याची काळजी घेत नाही म्हणून हे असले आजार होतात. तर मग मी म्हणाले, बाई आम्ही गावातल्या सर्व बाया पाळीमध्ये अशाच वापरतो. तर मग म्हणाल्या, तुम्ही स्वतःची काळजी नाही घेत, पण निदान या सुधाचा तरी विचार करा.
बर ठीक आहे, मी जरा बाहेर जाऊन येतो.
दादा, आप्पा कधी बरे होतील रे?
सुदे, अप्पा होतील बरे. आपण पण शिकू आणि मोठे झालो की अप्पाला चांगल्या डॉक्टरकडे घेऊन जाऊ.
दादा, आम्हाला पण बरे नसते. त्या आपल्या सेविकाबाई म्हणत होत्या. सुधा, तुम्ही पण आरोग्याची काळजी घेत जा, अम्माची पण काळजी घेत जा. दादा, आम्हाला पण काही झाले नसेल ना?
नाही, अम्माला नाही काही झालं. आणि हो, आपल्याला शाळेत विज्ञानाच्या पुस्तकात शिकवलं आहे की नाही दळवीबाईंनी, आपलं आरोग्य आणि आपली स्वच्छता.
हो, मी बघ अगदी सकाळी उठल्यापासून वैयक्तिक स्वच्छतेची काळजी घेते.
हो, माझी लाडकी बहीण ना तू.
हो.
सुरे, झाला का अभ्यास?
हो आप्पा.
गीता, ए गीता, ते सेविकाबाई आल्या होत्या ना, काय म्हणाल्या?
हा हो, आल्या होत्या.
आप्पा.
किशा सुद्धा चला बघू तुम्ही बाहेरच्या अभ्यासाला ओटीवरती.
पोरांवर राग कशाला काढतेस?
राग पोरांवर काढू नाहीतर कुणावर काढू? बोला बोला ना.
काय झालं ते तरी सांग. काय म्हणाल्या सेविकाबाई? काय आला रिपोर्ट?
कसं सांगू?
कसं सांगू म्हणजे काय आहे ते सांग मला.
अहो, बाई म्हणाल्या तुम्हाला कॅन्सर आहे.
काय नेमकं काय झालं? साधा तंबाखू तर खाल्ला होता.
आणि
आणि आणि काय गीता?
अहो, मला ओटी पोटाच्या रोगाची लागण झाली. आता कसं होईल हो सर्व?
बर, झालं ते झालं. आता तू तुझी काळजी घे, बाकी बघतो मी.
अहो, एवढं सांगून पण तुम्ही तंबाखू खायचे. बाई पण म्हणत होत्या योग्य वेळी डॉक्टरला दाखवून घ्या, बरा होतोय कॅन्सर, आता तरी काळजी घ्या.
एवढे पैसे कुठे आहेत आपल्याकडे? देवा, आता तूच बघ काय ते.
अहो, आता देवाची नाही दवाची गरज आहे बघ.
पण तू यातलं पोरांना काही सांगितलं नाहीस ना?
नाही, मी यातलं काहीच पोरांना सांगितलं नाही. असा त्रास होतो तरी ऐकू नका तुम्ही माझं. वा, सरका तिकडे.
ए अम्मा, नको ना काय बोलू तू आप्पाला.
हो, आली मोठी आप्पाची लाडकी. आणि हो, आवरून घ्या तुम्ही, मी येते.
हो, आम्ही आवरतो. नको ना ओरडू तू आप्पाला.
आम्ही घेतो आप्पाची काळजी.
सरक सरक.
उरामंदी माळा त्याच्या काळ्या मेघावानी, दाखविना कधी कुणा डोळ्यातल पाणी. झिजो झिजो संसाराचा गाडा हाकला, वटामंदी हा तू जरी कणा वाकला, घडी भर तू थांब जरा ऐक त्याची जापर, लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर, लई अवघड हाय गड्या, उमगाया बापर, उमगाया बापर.
अहो, तब्येत बरी आहे ना आता?
गीता, मी जीवनात फार वाईट वागलो बघ. ना तुमची ना माझी काळजी घेऊ शकलो नाही. मला माफ कर गीता, मला माफ कर.
जे झालं ते झालं. आता तुमचा आजार आणि त्यात माझं हे किशा आणि सुधाचं कसं होणार हो? मी त्यांच्याकडे बघू की तुमच्याकडे?
म्हणूनच म्हणतो, मी एक निर्णय घेतलाय.
निर्णय कोणता?
मला माझं मरण द्या.
काय?
हो, यातच तुमचं भलं आहे.
अहो, पोरांना नाही पटणार हे.
ते माझी घाण काढताना मी त्यांची अवस्था बघतो. शपथ आहे तुला, नाही म्हणू नको.
म्हणजे इच्छा मरण.
हो, इच्छा मरण.
असं झालं सर्व. यांची अवस्था बघवत नव्हती आणि माझ्या पोरा बाळांची हेळसांड.
अम्मा, तुम्ही काही काळजी करू नका. आम्ही तुम्हाला सांगतो. गीता अम्माने जे सांगितलं ते बरोबर आहे, पण आजची वेळ रामण्णावर आली त्याला जबाबदार कोण?
कोण म्हणजे स्वतः रामण्णा.
आणि गीता अम्मावरची वेळ आली त्याला जबाबदार कोण?
त्याला पण रामण्णा.
नाही, त्याला जबाबदार स्वतः गीता अम्मा.
आणि ते बरे कसे?
रामण्णा इच्छा मरणाला तयार झाला कारण त्याने स्वतःच्या आरोग्याची काळजी घेतली नाही. तंबाखू खाणं यामुळे त्याला तोंड आणि घसा याचा कॅन्सर झाला. पण गीता अम्माला जो त्रास झाला तो तिने पाळीच्या दिवसात न घेतलेल्या स्वच्छतेमुळे.
तुम्ही बोलता ते अगदी बरोबर आहे, पण गीताला काय होत आहे? ती तर अगदी धडधाकट आहे.
मामा, अहो माणूस धडधाकट दिसला म्हणजे त्याचं आरोग्य चांगलं असं होत नाही. आपले पूर्ण शारीरिक, सामाजिक आणि मानसिक आरोग्य चांगले असेल तर त्याला आरोग्यवान म्हणतात.
हो, पण आता रामण्णाला यातून मुक्त करायचं. आणि आता रामण्णाला जगून तरी काय उपयोग?
मामा, म्हणून म्हणतो, निरोगी लोक रोग्यापेक्षा अधिक कार्यक्षम, उत्पादक आणि जास्त काळ जगतात. हा, पण रामण्णाला या गोष्टी तेव्हा नाही समजल्या. पण अजूनही वेळ गेली नाही.
हा, म्हणजे ते कसं, हे काही समजलं नाही.
गीताम्मा, आरोग्य उत्तम राहण्यासाठी सर्वप्रथम स्वच्छता ठेवणे फार महत्वाचे आहे.
म्हणजे ते कसं अजून?
सांगते. आम्ही आज फक्त तुम्हालाच नाही तर सर्व मानवाला समजेल असे प्रबोधन करतो. आणि हो, आम्ही कोणी तुरुकुट्टू नाही, तर आम्ही शासनाचे शालेय विभागाचे कर्मचारी आहोत.
I am a teacher.
देशभर लोकांना चांगले आरोग्य मिळावे, लोकांनी वैयक्तिक व सामुदायिक स्वच्छता पाळावी यासाठी आम्ही विविध उपक्रमांमधून लोकांपर्यंत पोहोचतो.
मंडळी, विज्ञानाने आज खूप प्रगती केली. त्याच विज्ञानाचा प्रचार आणि प्रसार करताना संसर्गजन्य रोग, वैयक्तिक व सार्वजनिक स्वच्छता, संतुलित आहार, रोग व मादक पदार्थांच्या गैरवापराबद्दल जागरूकता, रोगजंतूंचे निर्मूलन व लसीकरण कार्यक्रम घेऊन आम्ही जनजागृती करतो.
आणि बरं का अम्मा, काल तुमच्या मुलांच्या शाळेत आम्ही शाळा तपासणी करता गेलो होतो, तेव्हा तुमचा हा किशोर रडत होता.
म्हणाला की माझ्या अप्पांना बरे नाही, ते उद्या मरणार आहेत.
मरणार आहे कसं समजलं तर आम्ही चौकशी केली तर हा प्रकार समजला, म्हणून आज असे नाटक करून आलो.
बरं का मंडळी, ही प्रथा काय वाईट नाही, पण आयुष्य खूप असताना आपण केवळ एका आजारामुळे हे जग सोडून जाणे हे काही बरोबर नाही.
ज्या स्वच्छतेच्या सवयी आहेत त्या नेहमी पाळल्या तर आपले आरोग्य सुंदर राहील. त्यापैकी आपण जशी वैयक्तिक स्वच्छता पाळतो तशी सार्वजनिक स्वच्छता पाळतो का? मंडळी, सार्वजनिक स्वच्छता पण फार महत्वाची आहे आणि म्हणूनच त्यावर आम्ही समाज प्रबोधन करणारे नाट्य केले. ते आता तुमच्या समोर सादर करतो. मग बघा तुमच्यात सुद्धा कशी जगण्याची नवी उमेद निर्माण होईल.
तर मग मंडळी, आणि हो हो हो, रामण्णा अप्पा, करूया का सुरुवात?
नमस्कार मंडळी, आम्ही शालेय विभागाचे कर्मचारी मानव कल्याणासाठी विज्ञान याला अनुसरून माझी स्वच्छता माझे आरोग्य या विषयावर समाज प्रबोधन प्रहसन सादर करतो. त्याचं नाव आहे स्वच्छता सम्राट. ऐका, शी, काय हे, कसं हे, शी, काय ते सार्वजनिक टॉयलेट,
काय त्या सार्वजनिक पिचकाऱ्या मारलेल्या भिंती,
काय त्या सार्वजनिक कचराकुंडीची अवस्था,
काय ती स्वच्छता सगळी
एकदम ओके, एकदम वाईट आहे.
काय
आरारारारारा, एकदम खतरनाक. मग आम्ही म्हणतो, याला जबाबदार कोण? प्रशासन, स्थानिक स्वराज्य संस्था, म्युनिसिपल कॉर्पोरेशन? नाही, तर याला जबाबदार फक्त आणि फक्त मी आणि तुम्ही.
या आता हे महाशय आले, आता इथे मूत्र विसर्जन करतील आणि तसेच निघून जातील. घ्या, गेले गेले. अरे पाणी पाणी होता, गेले. कुणी पाणी देत का? पाणी कुणी पाणी देत का? हे एक सार्वजनिक शौचालय, स्वच्छ भिंती वाचून, छपरा वाचून, माणसाच्या वापरा वाचून इथं चढतंय. जिथून कुणी मला अस्वच्छ म्हणणार नाही अशी आशा बघते. कुणी पाणी देत का? पाणी, ए कुणी पाणी देत का? ए ए, रागवायचं रागवायचं, रागावून तरी काय करणार? हा, रागावून तरी काय करणार?
बघितलं आपल्या सार्वजनिक शौचालयांची अवस्था, ज्याचा वापर तुम्ही दारू पिण्यासाठी, सिगारेट ओढण्यासाठी, तंबाखू मावा खाण्यासाठी करता. काय ही अवस्था?
काय खरं आहे ना? मग
आम्ही म्हणतो, याला जबाबदार कोण?
खायचे पान बनारसवाला.
ए, शी!
एवढंच बघायचं राहिलं होतं रे. या सर्वांनी तर मला गुटखा पेंट, मावा पेंट याने रंगून ठेवलंय. धूम्रपान करून आजार पसरवता का रे? हा हा कोविड सारखा आजार तुम्हीच पसरवला ना? तुम्हीच पसरवला ना? किती सहन करायचं आम्ही? हा किती सहन करायचं? अहो आम्ही सहन करतो निर्जीव होऊन आमच्यावर होणारे हे अत्याचार, आमची होणारी विटंबना आणि आमच्यावर उठणारे हे शिंतोडे घेऊन उभे राहतो तुमच्या समोर निर्लज्जासारखे. पण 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 मी कोसळणार नाही, मी पडणार नाही. तो एक दिवस येईल, मला माझं सुंदर अस्तित्व असेल, माझं सुंदर अस्तित्व असेल.
बघितलं आपल्या सार्वजनिक ठिकाणच्या भिंतींची अवस्था, ज्यांचा वापर तुम्ही तंबाखू पान लावून थुंकण्यासाठी करता. स्वच्छता पाळता का?
काय भावा, खातो मावा आणि सार्वजनिक ठिकाणी थुंकत जावा, काही अवस्था.
काय पटतंय ना? मग आम्ही म्हणतो, याला जबाबदार कोण? हे तंबाखू गुटखा, दारू मटका, आयुष्याला खटका, थू थू थू. द्या ना, द्या ना, खाऊ द्या, खाऊ, मला माझा खाऊ ओला, सुका, मिक्स सर्व प्रकारचा द्या. ओ ओ ताई, ओ ओ ताई, ह्यांनी तर माझ्या पायावरच कचरा टाकला. शी, अरे माणसा, सुशिक्षित आहात ना, तरीही ही अवस्था? हा, घरी असे वागता का रे? घरी असे वागता का? मग इथे तुमच्या सेवेला असताना आमच्याकडे असे वागता? आम्हाला राग नाही का येणार? बोला ना, आम्हाला राग नाही येणार? अरे इथे उभं राहावं की राहू नये हा एकच सवाल आहे. या सार्वजनिक उकिरड्यावर खरकट्या कचरा पेटीचा तुकडा होऊन जगावं बेशरम लाशा रानात आलं का जाळून टाकावं हे शरीर या भयान आगीत आणि करावं शेवट ओल्या सुक्या आणि ही कचऱ्याचा एकाच भडक्याने. माझा तुझा न त्याचाही, माझा तुझा न त्याचाही.
बघितलं आपल्या सार्वजनिक ठिकाणच्या कचरा कुंडीची अवस्था? कुठे टाकतो आपण कचरा, म्हणून मोठमोठे रोग पसरतात आणि आरोग्य धोक्यात येते.
काय खरंय ना? पटतंय ना?
मग आम्ही म्हणतो याला जबाबदार कोण? बोला ना, याला जबाबदार कोण? पण आम्ही रागवणार नाही. माणसा, तू इतका कठोर का झालास?
एका बाजूला आम्ही ज्यांच्यासाठी इथं सेवा देतो ते आम्हाला विसरतात, तर दुसऱ्या बाजूला ज्यांनी आम्हाला इथं उभं केलं ते तुम्हीही आम्हाला विसरता.
मग हे तुटलेले, रंगलेले हाडांचे सांगाडे घेऊन हे मानवा, आम्ही किरणांनी कुणाला आणि कशी सेवा द्यायची रे?
फुटलेले,
कशी सेवा द्यायची?
म्हणून त्याचं शिवाय त्यांना वाटतं की संपावंच त्या जीवाला. पण मग पुन्हा प्रश्न पडतो, आम्ही नसलो तर या मानवाचं काय होईल?
म्हणून आम्ही सर्व सहन करतो
आणि हा भिकेचा कटोरा घेऊन उभे राहतो खालच्या मानेनं तुमच्या सेवेसाठी, खालच्या मानेनं तुमच्या सेवेसाठी. म्हणून म्हणतो, एकमेकांची साथ दे, मला तुझा हात दे, करण्यासाठी स्वच्छता या सेवकाला फक्त तुझा हात दे, फक्त तुझा हात दे.
अब उठो देश के भाग जगाने हैं हमको, निर्मल निर्मल कुछ गीत रचाने हैं हमको। अब उठो देश के भाग जगाने हैं हमको, निर्मल निर्मल कुछ गीत रचाने हैं हमको। बस्ती बस्ती गांव गली और हर एक नगर नगर, स्वच्छता की जोत जागी रे,
हा, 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 हा. तो मीच आहे, तो मीच आहे, जो आपल्या.